कोकणचा कॅलिफोर्निया करण्याची गरजच नाही आहे, कारण की कोकणाला कोणीतरी हे बोलणं गरजेचं आहे की कोकणाचा कोकण करूया, कोकणचा कॅलिफोर्निया करण्यात काही पॉईंट नाही आहे. नमस्कार, मी Ashutosh joshi. मागच्या आता 73 दिवसांपासून मी हा कोकण किनारपट्टी चालतोय, पदयात्रा करतोय आणि आत्ताच्या मागच्या 2 दिवसामध्ये मी इथे आचऱ्यामध्ये येऊन पोचलो आणि 2 दिवसापासून मी इथे एका सुंदर अशा जागेमध्ये राहतोय. इथे पाठी तुम्ही बघू शकता की ही सुंदर अशी पाठच्या बाजूची खाडी आहे जी इथे पुढे जाऊन समुद्राला मिळते आणि इथे हा बेट आहे, जामदुल बेट, आणि ह्या बेटावरती मी आत्ता राहतोय. मी जेव्हा आलो इथे तेव्हा वाडेकर काकांनी एक होडी पाठवली होती आणि त्या होडीमधनं मला पलीकडच्या बाजूने इकडे घेऊन आले आणि मग इथे आल्यानंतर मी काही यंग मुलांना भेटलो आणि त्यांच्यासोबत भेटल्यानंतर मला इतकं बरं वाटलं की इथे कोणीतरी नवीन काहीतरी करतंय, पुढची पिढी येऊन काहीतरी करते. परवापासून आम्ही ह्या गप्पा मारतोय की इथे काय होऊ शकतं, काय करू शकतो इथे. आता हे जर एस्टॅब्लिश होत चाललेत तर ते आजूबाजूच्या लोकांना कसं मदत करू शकतात, यंग पिढीमधल्या आपल्याच आजूबाजूच्या लोकांना कसं मदत करू शकतात. आणि त्यासाठी आम्ही भेटून बोलताना इथलाच जो मुलगा होता, जो हे सगळं बघतो आत्ता, डिवाइन, तो त्याचा मित्र एक आहे, त्याला भेटायला आम्ही गेलो तिथून आणि तिथे गेल्यानंतर तो कायाकिंग करतो इथे. तर ते कायाकिंग ह्याने इथे राहून बाजूला असूनसुद्धा कधी एवढ्या दिवसात केलं नव्हतं. तो योग आला म्हणायचा आणि त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो आणि इतकी सुंदर आम्हाला तिथे राईड करायला मिळाली ती कायाकची. मस्त आतून बाहेरून प्रत्येक ठिकाणून त्या छोट्या छोट्या काही कांदळवनामध्ये गल्ल्याच बनल्या होत्या की ज्याच्यामधनं आम्ही आतून बाहेरून जात गेलो. आणि हे एक उत्तम उदाहरण आहे की इथे नवीन पिढी येऊन काही करू शकत नाही असं आपण जे म्हणतो, असं हे खूप चुकीचं आपलं म्हणणं आहे की तुम्ही फक्त जिद्द पाहिजे आणि तुमच्यामध्ये तेवढी रिस्क घेण्याची कपॅसिटी पाहिजे. जे मागच्या 2 दिवसापासून आम्हाला परत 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 ऐकण्यात येत आहे की रिस्क टेकिंग फॅक्टर आपल्याकडचा कमी झाला आहे. तो रिस्क टेकिंग फॅक्टर ह्यांनी घेतला, त्याच्यामुळे हे सगळं उभारू शकलेत. मला जामदुल रिसॉर्टमध्ये असताना सुद्धा म्हणजे मी इथे टेंट टाकू शकतो का असं विचारलं होतं, पण त्याने म्हटलं की नाही, आमच्याकडे रूम खाली आहे तर तुम्ही टेंट कशाला टाकतोय. सो तिथे राहिलो आणि इतका प्रेमळपणा आणि इतकी आपुलकी अशा ह्या जागेमध्ये त्यांनी क्रिएट केलेली आहे. पूर्ण ही फॅमिली चालवते ही जागा. असं जे आपल्याला पुढे जे काही बघतोय मी कोकणामध्ये शाश्वत पर्यटन जे काही ते असं जर